नांदेड नांदेड शहरात गुरुद्वारा परिसरात गोळीबार आज सकाळी दहा वाजता नांदेड शहरातील गुरुद्वारा गेट नंबर सहा जवळ फायरिंग झाली असून यात दोन जण जखमी झाले आहेत त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत यात किती जण होते त्याचा तपास सुरू आहे या प्रकरणात अधिक तपास फॉरेन्सिक टीम करत असून यात शूटर एकच असल्याचे प्राथमिक दृष्ट्या दिसत आहे या परिसरात का फायरिंग करण्यात आली या प्रकरणाची पार्श्वभूमी काय सगळ्याचा तपास पोलीस करत आहेत हा जवळपास दहा वाजेसमोर एक फायरिंग ची इन्सिडेंट झालेला आहे जे गेट नंबर सिक्स जवळजे सिक्स कॉलनी आहे त्यामध्ये हरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे किती योग इन्व्हॉल्व्ह होता ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेलं आहे पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो किती पण फायर राऊंडची आत्तासंख्या म्हणू शकणार नाही त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम बोल बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सची सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रथम दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपास सर पा जखमीची पार्श्वभूमी काय जखमी जखमी दोन आहे दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून त्याची पार्श्वभूमी असं आहे की ते परोलवर होते कन्विक्टेड आरोपी होते आरोपी किती होते आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्व्हॉल्व्ह आहे फायर किती होता हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार असं अशी चर्चा आहे की रिंदा कनेक्शन असं असू शकते का बघ चर्चाची आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे पार्श्वभूमी का काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रीजन होऊ शकतो कोणाकोणाच्या इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो सर्व पुढे तपासून